नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा प्रश्न हा शेतकऱ्यांपुढे सर्वात मोठा आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी आज कशा प्रकारे कांद्याचा निलाव झाला आहे ती देखील आज आपण पट्टीच्याद्वारे पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या कांदा पिकामध्ये खूप अ, मोठा बदल झाला आहे. कारण पाठीमागच्या काळामध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपयापर्यंत कांदा होता. मग आता सध्या आवक वाढून देखील कशा प्रकारे बाजार आहे ते आज आपण प्रत्यक्ष पट्टीद्वारे पाहणार आहोत. तर आज आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर आज अ, बघा एकाहत्तर पिशवीचं वक्कल आहे या शेतकऱ्याचं आणि बाजारभाव देखील चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. तेहतीस रुपये पन्नास पैसे बाजारभाव पहिल्या वक्कलला भेटलेला आहे. दुसऱ्या वक्कलला देखील अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे भेटलेला आहे आणि तिसरं वक्कल बारा रुपये किलोने गेलेलं आहे. अशा प्रकारे या शेतकऱ्याचा देखील कांदा गेलेला आहे. कारण जास्त जरी आवक आली तरी देखील कांद्याचा बाजारभाव तीस रुपये किलो जरी गेला तरी आपला शेतकरी काही प्रमाणामध्ये का होईना पण समाधानी असतो. तर अजून एक आपल्याला पट्टी आलेली आहे दुसरी, तर दुसरी देखील पट्टी आलेली आहे ती आहे अ, एकोणपन्नास गोण्याची पट्टी आहे. ती देखील शेतकऱ्याची अ, जवळजवळ तो देखील तेहतीस रुपये किलोनी कांदा गेलेला आहे. तीस रुपये किलोनी अ, दोन नंबर वक्कल गेलेला आहे. सव्वीस रुपये किलोनी गेलेला आहे तीन नंबर वक्कल आणि चार नंबर पंधरा रुपये किलो गेलेला आहे. या शेतकऱ्याची देखील खर्च वजा होता शहात्तर हजार तीनशे चार रुपये पट्टी आलेली आहे. अशा प्रकारे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आपण नवभारत टी व्हीच्या मार्फत आपण ऐकत आहोत. असंच आपण आपल्या जेवढ्या हाती आपल्या पट्ट्या शेतकऱ्यांच्या लागत आहे तेवढ्या आपण आपल्या शेतकऱ्यांपतून पोचत राहू. कारण सध्या कांदा प्रश्न आपल्या शेतकऱ्यांपुढे मोठा पडलेला आहे. कारण कांदा बरेचसे शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे जर चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर नमस्कार.